हाय नमस्कार मित्रांनो, कसे आहेत, काय चाललंय काय नाही तर मित्रांनो एकदम मस्त, एकदम निवांत आहे आणि एकदम भारी काम धंदा चालू आहे आपला आणि एकदम भारी नियोजन आहे. तर हे बघा इकडं आमचं पिल्लू, तू काय करते तुला हा सैला कपडे आणले तर सई कपडे दाखवते कशी आहेत ती. तर मित्रांनो आज काय आहे माहिती आहे तुम्हाला, तर आज आहे अं, सागर आणि स्वीटीचा अं, काय म्हणतात का त्याला, अं, स्व काय काय म्हणते सोळावा आहे. तर अं, चला तर आपण मस्तपैकी जाऊया सोळाव्याला. तर तिथं काय काय चालू आहे बघूया. धिंगाणा मस्तपैकी आज लय मजा असते बघायचो की. तर चला जाऊया भारी मस्तपैकी. चला तुला यायचं का? तू येते माझ्या संग? आहे पिलू मोबाईलच बघतोय कसं असं. चला तर मित्रांनो, तर मित्रांनो हा इकडं बघा, इकडं आहे आपली बाय. तर तिला टाकली मस्तपैकी जुहीत, कारण तिला व्यवस्थित पाळणा नाही बघा. तर अं, फाटला सगळा आणि ती जुहीत लय भारी झोपती. तर बघा शकता ह्याच्यात कशी झोपली या. तर मस्तपैकी वातावरण झालेलं आहे.
तर मित्रांनो मस्तपैकी वातावरण बितावरण मस्त एकदम झालंय बघा. इकडं बघू शकता तुम्ही आमचं दाजी कसं चाललं जातं गाडीवर गिनी गवत घेऊन गुरांना खायला. तर चला दाजी बा कसं काय चाललंय लगा गप्पच बसतात दाजी. चला तर बघू आपण आता पुढे जाऊया. चला कसं काय आता गावात जातोय पाचच मिनिटात आपण. चला.
मित्रांनो आलोय बघा आपण इकडं. तर चला आता बघूया काय कार्यक्रम चालू आहे.
तीन तीन नाही, पाच पाच पॅक
हा, पाच पाच बऱ्या.
तर मित्रांनो बघा इकडं मस्तपैकी कार्यक्रम चालू आहे बघा.
धर सागर, पॅक सोड नको. सुपारी चालू द्या.
ए मित्रांनो म्हण रे एकदा.
मित्रांनो
ते तसंच म्हणतो हा.
पाणी आणायला गेलं कोण आणतंय का नाही काय माहित.
सुटीने नसते का धरायची?
पाणी लागतं, अशी कोरडी खेळत नाही.
सुटीने बी नाही नाही सुटीने बी सुपारी धरायची, पण तू कशी धरायची असते?
तू पॅक धर, सोडूच नको. कशी दाखव.
तो काशी जम.
अरे वा वा वा.
आणि आता कशी सोडणार मग?
<laughs> बोगदा बोगदा डायरेक्ट इकडून तिकडे हवा पास.
आलाय हळदी कुंकाच आहे.
आली का? हा हा.
हळदी
वहिनी लय राग होतात गाड्या. वहिनी तुमच्या लय जुम आहे बर का आता.
अहो, सुपारी तर राहिली की.
ते हाताने आता हाताने घेऊ तू.
ए ती दिसतंय की त्याच्यात.
नाही, ते अजून बाकी आहे, थांब.
कर की मग.
करा म्हणतात ते म्हणतात मग.
आता पॅक धर.
ते
कशी धर तुझ्या हिशोबाने पॅक धर.
बरं ठीक आहे. हा हा नका भांडू, म्हातारा माणूस बघून.
असे असे चपटी सुपारी असली ती की होय ग,
हा हा चला जाम.
पॅक धर, पॅक पॅक किती चिमटे घेऊ दे.
चपटी सुपारी असली ती की
पॅक धर.
हा, सोडा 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 सोडा.
सोड सागर, ते तसलं काय करतो रे नेबळे जरा.
हा काय सागर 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 दिली सोडते सागर याला
ओली सुपारी दिली
हा?
कोपऱ्यात रे जरा.
त्याला वाळली सुपारी.
धर की जाम जरा.
हा जाम धर की जरा.
नाही, अशीच असती.
धर बरं जाम. आता बघू कसं आहे तुझी ताकद तुझ्या हातात.
हा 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 धर.
एवढा कसा नेबळायला का?
बघ केला का चार दिवसात बायकोला नेबळा झाला का?
हा, अरे तिचा हात सर बरं केवढस दिसते ते.
किती हसा येते बघ की.
तो सोडली लगेच.
सोडली का सोडली का?
आता तुला कळण तिची
बघ कशी हसते कशी
ए
सोडताना.
आता
हसते कशी
वाळली, ए आका,
आता होय.
हसते सागर.
त्याला वाळली सुपारी दे. घरातली दुसरी वाळली सुपारी दे, ओली देऊ नका.
ते पान व्हाय, पान पान व्हाय.
हा चला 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 चला.
सोड. ओली सुपारी दिली तरी
ए ए केशव तुझं कॅसेट वाजायला लागलं.
हा.
हा
इकडे जरा, इकडे जरा सुपारी इकडून निघती.
जरा जरा पॅक जरा सागर. ए हा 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 मग कसा भरती कराव तुला?
हा. बोटाच्या शेंड्या वाचती, तुम्ही काय सांगू नका. अगं शेंड्या वाचती. हा.
हा, जाम धर.
जाम जाम जाम.
काय सोडतो लगेच ती वहिनी पुढे. ए, संपला विषय.
सोडते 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 सोडते.
नाही, एवढी ताकद राहत नाही हातात, मी बघितले लगेच सोडते ती.
तेवढ्या कॅमेराला हाय कर. आपे दे पप्पाला.
खरंय. सागर नाही फुटत.
हा चला.
हा. आता आता ह्यो काही कशी धरती बघा.
आता आता बघा आता
दोन्ही तळातात ते घ्यायची.
अशी
इथं इथं अशी तळातात घ्यायची, तळातात तळातात
कुठं?
तळातात.
हा बघा
एक जणाने करून
तळातात आणि असं
सांगणाऱ्या चला
दाखवा की तिला धरून.
धरायची
सगळं करणार आहे. हा
हा.
आणि तशी जाम धरायची.
अगं bye bye
फुलवरी करून दाखवा की एकदा.
आणि त्याच्या मांडीवर हात ठेवा आता.
bye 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 bye. आता काय तू सुटतच नाही सागर.
एकाच हाताने सोडायची.
एकाच हाताने ह्यो गाडीत बांगड्या फोडून.
आता काय करू, सुटीने सुटीने पूर्ण ताकद लावली बाबा. आता काय करणार? अरे, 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 हसले,
त्याच्या
अरे ए, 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 ए.
हसले, अरे, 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 नाही सुटत, नाही सुटत.
गाणी लाव गाणी लाव. ए, ए, ए. अर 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 सोडले सोडले.
अरे, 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 सोडले. अरे जेमची ताकद.
पैलवान जिमची ताकद राहिली का अजून?
ए, त्याच्या मांडीवर हात ठेवायचा, त्याच्या त्याच्या हा मांडीवर हात ठेवायचा.
ए टायमिंग ला आता वहिनी तुम्ही
टायमिंग कवा सुटा सोडायची. टायमिंग काय नाही, टायमिंगच काय नाही.
अनलिमिटेड टायमिंग आहे, फक्त त्याच्या त्याच्या मा- मांडीवर हात ठेवायचा.
टायमिंग नसतं ना. ए, होऊन द्या निवांत. वहिनी उशाला आणावं झोपाय मला इथं.
तू त्याच्या मांडीवर
काय झोपून करतो निवांत आता काय ना.
हा.
दाजले माया.
असू दे आप्पाचा आप्पाचे.
हा अरे तो आप्पा कुठे गेला?
हा बघ बघ फुलोरी सांगतेस.
कुठे कुठे? अय आप्पा आप्पा एकी र.
काय झालं?
सागर खालनं हात घालायचा असतं सागर.
केळीचे बागायतदार खजिनदार वजनदार आप्पा पप्पू या या. तो केला का?
तिकडे पलीकडे
हा खेळा चला.
सुपारीत हातात ठेवू नको.
ऍक्शन. नाही. ए ए ओय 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 ओय.
ए, हे
एकामेकाची माया करते अरे हे रागात खेळायला
माया करता का एकामेकाची होय रे?
तसलं काय खरं नाही.
हा
एकदा नाही जवळ सुपारी सोडायची नाही, बघ
सुपारी सोडायची
आता आता झालं,
सुटत नाही सुटत नाही.
नाही.
हा सोड शेटे तू सोडून देऊ नको लगेच तुला रोख बाय ठोक
झालं आता पाच
बघू हे हे ह्याला बघू सुटते का नाही.
दहा रुपये. हा आहेत माझ्याकडे दहा रुपये आहेत की.
नाही नाही,
सोडलं.
सोडले वय.
द्या दहा रुपये.
चल वीस रुपये काढ.
आता
चक्री चक्री
आता तू सागर तर
चक्री आज लगेच.
नाही,
ह्याच्यातलं कधी घ्यायचं?
नवरी धरायचं दोन हात. ए, कोरडी सुपारी तू भिजवतोय पाण्यात. कोरडी सुपारी म्हणलं पाण्यात भिजवतोय.
कोरडी नि- निघत नाही.
कोरडी द्या, कसली द्या.
कोरडी घे सागर, कोरडी घे. हा. हात पुस जरा, हात पुस जरा, हात पुस जरा.
लय कॉन्फिडन्स आहे.
हात पुस. अजिबात माया करायची नाही, परत माया करायची काय असेल.
कुठे बोल्या आप्पा आप्पा पप्पू आप्पा कुठे येत? नवरीची मम्मी काय करा ती आज
ठीक आहे. तिकडे लांब आहे ते.
वर टाकी खुर्ची इथं वर ये.
मांडपा बस मांडपा.
दोन्ही हातानं सोड की, ए, तू दोन्ही हातानं धर की, सोड की.
अरे कशाला सांगायचं?
बसता काय सारू का मग?
ए, त्याला काय अर्थ आहे?
हे आम्हाला काहीच मजा येणार नाही, तुम्ही धरताय धरतच नाही.
सोडी जात काय मग?
जाम धर ना.
एकदा तर रागात खेळा की अरे.
नाही मग तुम्ही दोघंच खेळा, मग आम्ही बघणार नाही.
आपण जाऊ उठून.
मग काय तर नीट खेळा.
जाऊ का? काय असलं तुम्ही नाही खेळता.
धर ना जाम जरा.
जाम आम्हाला बघाय मजा आली पाहिजे, कसं पैलवानासारखं. होऊन जाऊ द्या, होऊन जाऊ द्या.
तुम्ही काय बी म्हणा.
काय बी म्हणा, आपण काय आताच आहे, त्यांना परत राहायचंय संग. दादा पटलं गाड्या.
आता आता हिला हिला धरा.
निसटते का?
खाल्लंय का नाही सकाळी काय?
हिकडच्या हातात धर मग.
जम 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 जम.
होय सागर, हिकडच्या हातात धर.
सोडले की हे.
ए थांब पांडू.
हा, मग डाव्या हाताने काय धरायचं होता? उजव्या हाताने.
हो चालतंय की नाही ये ये रिंगणात.
ये रे, पूजा ये रे. पूजा इकडं तू सोडून दाव त्याच्या हातातली. बघू सुटते का बघू. तुझी ताकद दाखव आम्हाला जिंकू. उठ, खरंच उठ, खरंच उठ. बघू दे आम्हाला, बघू तुझे पॉवर बघू. त्याला नाव उठवतोय, तुझे पॉवर.
ल- लगेच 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 एकाच मिनिटात.
ते नाही बरं, इकडे.
आमच्या आधी ह्यांचं होतं, तुमचं काय आहे?
हे झालं.
आमचं पण नवरा बायको.
तुमचं आता झालंय, तुमचं जुनं. थांब, ह्यांचं होती.
ए ए बरं धर.
नाही तशी नाही, असंच असते.
ए
जाम धर की तू जरा.
सांगा की फुलावर फुलावर काय सांगा नाहीत नीट.
जामदार जामदार. फुलावरी एवढी मोठी बसली की पुढं पंखा आहे.
आज कोणी दुनियाने सांगितलं त्यांचंच खरं करते ते.
थांबा की अहो.
हा
तुमच्या हाताकडे लक्ष आहे.
सागर, पावडर आणू का फ्रुटी?
आता सुटली नाही पाहिजे हा.
हम्म, हम्म, हम्म. राग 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 राग, बघू बघू बघू.
आता रागात रागात हा.
हे
आता खरं धरलं लागा.
सागर खाल्लं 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 खाल्लं.
आता धरलं, आता धरलं जमा. सागरला गवत नाही आता, आता सुटत नाही. सागरला सुटत नाही आता, आता नाही सुटत.
आता सुटत नाही. नाही नाही, सुटे सुटे, पॅक पॅक पॅक.
नाही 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 नाही.
एक नंबर, एक नंबर.
टाइम संपला, टाइम संपला.
नकर थांबली बघा.
ए, न करू तो चिटिंग करतो काय सागर? ती मांडीने खुणावते, अगं सोड की, अगं सोड की. हा
झालं का तुमचं?
नाही अजून.
हा क्या?
हा, धर. सोडू नको की.
हा का ग?
हा, आय लयच उतावळी गाड्या. हो किती नवरा नवरीपेक्षा हिलाच जास्त मजा येते.
तिला वेगळी करायची की आहे त्याला.
नाही नाही,
नाही, आजीला ती घेऊन अशी करते.
अयो, दोन दाताने चावली रे. दोनच दात उमटले.
अरे बदल झालं हे.
गरम झालं काय? काय चालू झालंय? चाललंय वय. ए ह्याच्यात काय मजा आहे ना, ह्यातलं घ्या गाड्या.
नाही घ्यायचं एक काढा अंगठ्या बिंगट्या काढा कुणाचं काय.
अ, वहिनी काढा अंगठ्या.
बिचव्या मासोळ्या अंगठ्या काढा.
काढा की दादाच्या हातात, दादा कडे काढ.
तुमचं एकदा बघायचंय मला दोघांचं. किती धरतोय?
हा ठीक आहे. हा. दाजी काढा अंगठ्या घातली की शूटिंग मधली नाही घातली.
पाणी करा.
ए, त्यात ओळखून आलं पण जास्त टाक हळदी कुंकू.
म्हणजे ओळखू यायचं नाही ना तर टपकून
नाही तर लगेच ओळख हे करते मी.
पाठ राखीन कडक आहे बाबा.
ते हे हळदीचं पाणी का टाकलं नाही त्यात, होय का?
आता मित्रांनो मस्तपैकी खेळायचंय बघा, पाण्यात अंगठ्या बिंगठ्या हुडकून काढायचं. तर बघा कोण जास्त हुडकतंय हा. तर बघू सागर हुडकतोय का स्वीटी हुडकतोय, आता बघा तुम्ही हे बघू शकता.
आई मजा येते का? आय, टाकते मजा करते. अयो आई मजा करते. गवलं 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 गवलं. कोणाला गवलं? बांगड्या लागल्या.
हे हाताने हुडक की. हे हाताने.
ऐ,
दोन हात घे की तुझं.
ए सगळे तिघ जण इकडे बघा. आजी अ, नवरा नवरी इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. हा त्याच्यात हात घाला खेळल्यासारखं ऍक्शन. वरती बघा, फोटो हाणतो फोटो. ओके शंभू मध्ये चाला गाड्या तू. हा okay, good, very good, very good, good. Continue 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 continue. हा अ, गवलं सागरला का मास धरल्यामुळे लगेच धरतोय का तू? हा काय त्या पुरीला धरू तर तिला काय एकदा तरी चिटिंग कर. हा, ह्याला काय अर्थ आहे? बघ की आई कशी मजा करते, टाकल्याने करते बघ की. हिला पण मजा वाटते.
दोन्ही हाताने हुडक, हुडक, हुडक.
अरे पण मी काय म्हणतोय, पाळ मोठं घ्यायचं ग, एवढस तुम्ही टाकताय. हे काय तरी आमच्या टायमाला कढई टाकलं होतं आम्हाला त्या ऊसाचे गुळ बनवायच्या कढईत.
बेलर आणलं होतं म्हणे.
तू होय म्हण रे फक्त, तू काय कुठं बघायला आलता होय?
ए, त्याच्यात बी नाही मिळालं.
हा? ए, आता मी हिचं जरा मला देऊ दात, तिला किती भारी वाटते बघ.
झालं संपलं त्यातलं नाही काय.
काय हा, ठीक रेडी. बघू आता कोण, आता कोण धरते बघू, आता कोण धरते. घ्या रेडी ऍक्शन. हो ए हे काय बारक्या पोरा, यो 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 यो.
तसं करायचं नाही.
आजीने चिटिंग केली, आजीने चिटिंग केली.
वहिनी तुम्ही लय दात धरताय, वाढव झाला बरं का.
आजीने असं पळवलं, असं केलं ना, असं टाकलं. आणि बरोबर तिथूनच घेतलं. चिटिंग केली
तुम्ही.